मी खुळे बाबाकडे देऊ तुला? खुळे बाबाकडे देऊ?
तसंच करतो, तुला नेऊन टाकतो शाळेत, शाळेत टाकतो तुला मी. काय रे पोत्या?
पप्पा मी लावतो की डोक्याला.
हम्म झाली. नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या युट्यूब चॅनलवर परत एकदा आपलं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि पृथ्वी आमच्या शाळेला जायचं नावच घेणं झालंय. पृथ्वी चल लवकर शाळेला. हा बघा कसं रडायला लागलाय तो. चल लवकर बाळा शाळेला उठ. एक दिवस गेला की एक दिवस जायत नाही, एक दिवस गेला की एक दिवस जायत नाही. प्रत्येक टायमाला हीच पृथ्वीची आमच्या बोंब चालू आहे. चल लवकर बाळा, आंघोळ तर करून घे पहिला. चल चला नंतर जायचं ग सोनपापली शाळेला,
आंघोळ करून नंतर जायचं.
नंतर जायचं वय. हम्म नंतर जायचं बघ. ए त्याच्या आंघोळीला पाणी कुठं आहे ग? शाळेत तू काय काय सांग, काय काय बोलतो शाळेत, काय काय शिकवते शाळेत तुला, काय शिकवते सांग लोक सांग.
कळलं मला.
काय नको म्हणतो शाळेत शिकवायला. मग शाळेला कधी जाणार तू? उद्या रविवार आहे, सुट्टी आहे उद्या. हा उद्या सुट्टी आहे बाळा. हम्म नाही उद्या सुट्टी आहे शाळेला. आज बरं नंतर जाऊया शाळेला. आंघोळ करूया पहिला. तर सगळ्यात पहिला आधी मी पृथ्वीला आंघोळ घालून घेतो, त्यानंतर कंटिन्यू ब्लॉग करतो.
आंघोळ करून नंतर जायचं. आंघोळ करून आंघोळ करून उद्या जायचं.
शाळेचे कपडे का नाही घालायचे तू? आता शाळेला जायचं का अवलून? हा हा बाळा तुझी तू घाल बरं. ऐ गो ऐ गो, कसलं भारी घातलास तुझी तू तू.
पप्पा
इथं असं हा छान छान. इकडे बघ पप्पी दे मला ते छानशी. हा मी इकडे पावडर लावायचं बाळाला.
पावडर लावली की इथं
तिथं नाही लावायची, इथं नाही.
लावली की तोंडाला लावली की
थांब रे बाळा, इकडे बघ. कुठल्या तोंडाला? थांब
या तोंडाला
थांब बाळा, थांब की.
नंबर झालं,
हम्म
नंबर झालं.
थांब तिथंच थांब
केस आहे पप्पा.
थांब. पोरं काय बारकी.
पप्पा मी ते लावतो ते
नको बाळा, तू तू कशाला लावतो?
लावणार आहे,
हम्म
लावणार नाही पप्पा, डोक्याला ते
काय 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 थांब.
डोक्याला ते लावणार.
थांब थांब, ते दाबून.
पप्पा, मी लावतो डोक्याला. पप्पा, डोक्याला तेल मी लावतो की. पप्पा, मी लावतो की.
हम्म
पप्पा, मी लावतो की डोक्याला तेल.
हम्म झाली.
पप्पा,
हम्म. अशा पद्धतीने आमचं पृथ्वी तयार झालेलं आणि आता जाणार आहे शाळेला. शाळेला जाणार आहे म्हणून
एवढा का मिठी मारायला लागलाय?
शाळेला जाणार आहे पृथ्वी.
लाईट बंद आहे का? तुम्ही आंधळायचा का काय? बिल किती जात्यात?
कुठे आहेस रे? चल जाऊया शाळेला. नंतर जायचं, नंतर जायचं.
आता किती वाजले? दहा वाजले की.
आता वाजले दहा, साडे दहाला शाळा आहे.
हा.
चल लवकर पृथ्वी, चल लगेच येतो काय मी तुला न्यायला.
आम्ही याला
कसं बसलोय. ए चल पुतू शाळेला उठ. काय करणार मग घरात बसून? काय करणार घरात बसून?
त्याला रिक्षा लाव, रिक्षात घालून टाक तिकडे.
काय करणार घरात बसून?
रिक्षात टाक बांधून, रिक्षात बांधून टाक.
घरात बसून काय करणार सांग मला.
तोंड बघ, तोंड बघ त्याचं.
बघ, कोणाला छिंग छिंग करणार बंदुकनी
हा,
हा.
छिंग छिंग करणार.
शाळेला जायचं, शाळेला जायचं पहिला. उठ लवकर, लगेच आणतो तुला. चल
लगेच नको.
मग लगेच नको म्हणजे? चल की पुतू शाळेला. तुझी दोस्त आहेत का नाही तिथं भीमू तेन?
भीमू नको.
मग खेळायला कसं पाहिजे असते भीमू तुला?
नको.
चल भीमू पण चाललाय शाळेला, लवकर चल, उठ लवकर.
सुब्या उचलायचा, हातपाय बांधायचं आणि त्या बाईपाशी नेऊन टाकायचा आडवा.
तसंच करतो तुला, नेऊन टाकतो शाळेत, शाळेत टाकतो तुला मी.
नाही, तसं केलंच पाहिजे.
काय रे पुत्या, शाळेला जायचं नाही मला, रो बोंब असते तुझी. काल गेलतास का नाही शाळेला? काल गेलतास का नाही? काल गेलतास का नाही? मग आज काय प्रॉब्लेम आहे तुला? हा काय प्रॉब्लेम आहे आज?
मार्च तीस तारखेला ह्यो महिना सोडून पुढच्या महिन्यात.
चल लवकर बा,
जा लगेच जावं, ये जावा.
लगेच येऊ चल शाळेत ना, लगेच यायचं.
हो,
बस मी पण बसतो, चल शाळेत,
त्याला डबा देऊ नका, काय देऊ नका, काय नुसतं जाऊन ये जावा.
चल लवकर. गाडी घेतो बस, चल मी पटकन ये. मग मोठी गाडी घेतो चल.
म्हणून चालत नाही तुला.
चालत चल मग, चालत जाऊया. शाळेत नको का? हम्म काय अडचण आहे शाळेला जायला? इकडे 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 बॅग घे, चल लगेच ये, चल पुतो.
मी खुळे बाबाकडे देऊ तुला? खुळे बाबाकडे देऊ?
दुसरी किल्ली घेऊन ये जातली, जा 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 लवकर. मम्मान कुठे ठेवला विचार किल्ली, लवकर जा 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 जा.
काय करणार?
सांगतो.
तुझी किल्ली.
दप्तर ठेवतो शाळेत. आला ते त्याला माहित नाही. गावली किल्ली? बरं राहू दे शाळेला, जाय चल आपल्या आपण फिरायला, फिरायला जाय चल. हम्म
गणपती प्रसाद आहे का बघून यायचा.
चल प्रसाद आहे का बघून येऊ गणपतीपाशी. चल लवकर बाळा. हम्म हप्पा खायला, हप्पा खायला चल.
आप्पा आप्पा तिथं खायला, तिथं बघा जावा. आणि आहे का?
तर मित्रांनो शाळेत पोरांना घालवण्यासाठी काहीही करा, किती रडला रडू दे पृथ्वी आमचा आहे ना, तर शाळेला घालवायचंच, शाळेच्या बाबतीत लाड नाही करायचं. आपण चाललोय फिरायला, फिरायला चाललोय बाळा, मी सांगायला लावले रे फक्त, आहे की नाही? हा चल लवकर लवकर चल, हे तर बॅग, जा लवकर, नाही तर मी तुला मारत नाही पुत्या, अडकवणार नाही. चल लवकर उठ. चल चल. अहो ती पोरं चाललेत ना, थांबल्यात ना तिथे, चल. पृथ्वी ए नंतर येतो काय न्यायला? हा बघ मम्माला दाखवतो, इकडे बघ की, इकडे बघ इकडं.
हा लगेच. रडकं दाखवणार काय रे? नको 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 म्हणा, नको म्हणा, नको म्हणा, नको म्हणा.
काय म्हणलास, काय म्हणलास?
ए, हात उचल. म्हणजे रडू नकोस काय?
तर आता मी पृथ्वीला शाळेत सोडून आलेलो आहे आणि सोडताना बघितला असेलच की किती रडत होता आणि इतकं वाईट वाटत होतं की नकोच वाटायचं त्याला शाळेत सोडायला. पण अं, काही कारणास्तव त्याला शाळेत जावंच लागणार आहे, का तर आत्ताच जर सवय लागली, आता तो अं, अंगणवाडीमध्ये आहे आणि आता त्याला ही सवय आहे. आम्ही एक दोन दिवस कधी तर गॅप टाकतोय चालते, पण त्याच्यानं आता हे अं, रोज अपडेट म्हणजे आता रोज जायचं जरी म्हणलं तर एक दिवस जातोय, एक दिवस नाही, एक दिवस जातोय, एक दिवस नाही, आणि अं, जायला लागलं तर असं कंटिन्यू जातोय. पण आत्ताच ही सवय लागण्यासाठी ही संधी आहे मित्रांनो. अं, वाईटही वाटून घेऊ नका की रडला वगैरे, मला पण जाणवते की बाबा म्हणजे किती त्रास होते त्याला सोडताना, पण नाईलाजानं मला त्याला सोडून यावं लागतंयच. तर अं, भेटूया आपण, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बाय.